नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण sweet corn zunka करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. Sweet corn आता आपण मिक्सरला क्रश करून घेऊया. हाफ टीस्पून साखर, हाफ टीस्पून धनजिरा पावडर, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची पेस्ट करून घेतले, मीठ, दूध. तेल 1 टेबलस्पून तेल, 1 टीस्पून तेल, मोहरी दाणे, तीळ, कढीपत्ता, हिंग, मिरची, आलं, लसूण पेस्ट, Sweet corn paste, हळद, आता हे छान भाजून घेऊया.
एक चमचा तूप सोडून घ्या. तुपाने टेस्ट खूप छान येतं. 2च मिनिट गॅस बारीक करून झाकून ठेवा. हे पहा, मका छान भाजलेलं वास येतं छान. आता हे मी एक वाटी दूध घेतले, तुम्हाला हवं तेवढं दूध घ्या. थोडंसं दूध सोडा. थोडं थोडं दूध सोडा. परत एक 3-4 मिनिट झाकून ठेवा. आता उरलेलं सगळं दूध घालून घेऊया.
असं कुरकुरीत व्हायला पाहिजे. हे आपलं स्वीट कॉर्नचं उपीट तयार झालं. परोठे चपाती बरोबर खूप छान लागतं. एक 5 मिनिट गॅस बंद करा. एक 5 मिनिट असंच वाफवून घेऊया. आपलं sweet corn zunka तयार झालं. खालची बाजू अशी छान भाजली ना खरपूस, तर ओळखायचा झुणका झाला आपलं.